शिवभारत अध्याय तीसवा. कवींद्र म्हणाला, नंतर तोफांच्या गोलंदाजीत म्हणजे तोफांचा नेम धरण्यात असामान्य पराक्रमी, प्राकारयुद्धांत म्हणजे तटावरून लढण्यात संपत्तीत कुबेरावर ताण करणारे, मयासुराप्रमाणे शिल्पकला निष्णात, समुद्रसंचाराच्या योगे अजिंक्य, दुर्मार्गगामी, यवनांहून नीच अशा निरनिराळ्या फिरंग्यांस म्हणजे पोर्तुगीज, डच, इंग्रज व फ्रेंच इत्यादीस, तसेच आरमारवाल्या उघड्या बोडक्या मलबाळ्यास, अन्यद्वीपनिवासी समुद्रावरील अनेक व्यापाऱ्यांस मत्त महागजांसारख्या वैरी मांडलिकात त्या बलवान शिवाजीने सैन्याकरवी आणवून त्यांच्याकडून निरनिराळी खंडणी द्यावयास लाविली. त्या त्या लोभी अविधांनी दीर्घकाळ साठवलेली राजापुरातील संपत्ती त्याने तत्काळ हस्तगत केली. सोन्याच्या ठेवींनी भरलेल्या कढया जी मध्ये पुरून ठेवलेल्या अशी ती भूमी त्या दुष्टांच्या कर्दनकाळाने अनेक खनकांकडून खणविली. तेथे त्या राजाच्या नेत्रात जरी सिद्धांजन घातलेले नव्हते तरी त्यास ते पुरलेले साठे प्रत्यक्ष दिसले. त्या राजाने जेथे जेथे आपली दृष्टी फेकली तेथे तेथे मेरू पर्वताप्रमाणे सोन्याच्या राशी उत्पन्न झाल्या, दिसल्या. तिथे थोर लोकांनी अर्पिलेल्या अनेक रत्नराशींच्या योगे त्यास विदुराद्री म्हणजे वैदुर्य रत्नांचा डोंगर हा जणू काय अविदूर म्हणजे अगदी जवळ झाला. दीर्घकाळ राहिलेल्या यवनांच्या संपर्काने अशुद्ध झालेली व पुरलेले साठे असलेली भूमी त्याने तेथे शुद्ध केली की काय? सोने, रुपे, पितळ, शिसे, तांबे, लोखंड, कथील, काच, सुवर्णमाक्षिक, मोती, पाचू, माणिक, हिरा, पोवळे, गेंड्याचे शिंग, चामर, हस्तिदंत, कस्तुरी, केशर, चंदन, कापूर, कृष्णागरू, कापूर काचरी, कंकोळ, रक्तचंदन, वेलदोडा, लवंग, दालचिनी, चीनदारू, निवळी, नक्रनख, वाळा, नागकेशर, जायफळ, भांग, अफू, तमालपत्र, चारोळी, आक्रोड, मनुका, खजूर, खबूर, मिरी, सुपारी, देवदार, सुंठी, गांठी पिंपळमूळ, जटामांशी, चवक, हळद, सैंधव, पादेलोण, जवखार, सजीखार, हिरडा, दशांग धूप, राळ, शिलाजीत, मेण, रसांजन, मोरचूद, निळासुरमा, काळासुरमा, आवा, हिंग, जिरे, लोध्र, गुग्गुळ, पावकशिख, मंजिष्ठा, शिंदूर, पारा, हरताळ, गंधक, लाख, रक्त्याबोळ, गोरोचन, अभ्रक, निरनिराळी विषे व ती विषे उतरवण्याची द्रव्ये, रेशमी, गवती, तागी, फळांचे, रंकुहरणाच्या लोकरीचे, लोकरी अशी नवी वस्त्रे हे आणि दुसरे पुष्कळ पदार्थ त्या राजाने त्यावेळी मोठी ओझी वाहणारे घोडे, घोड्या, बैल, कावडे, वेठिये यांच्याकडून वाहून नेवून आपल्या निरनिराळ्या गडांवर ठेवविले. शेठवली, सौंदळ, हरचेरी, नेवरे, नागवर्डे, कोतवर्डे, केळवली, कशेळी, पावस, धामणसे, बेलवडे, खारेपाटण या आणि दुसऱ्याही गावांनी त्यास खंडणी आणून दिली. याप्रमाणे निरनिराळी प्रांत ताब्यात आणून विविध खंडणी घेऊन तो प्रतापी राजा आपल्या देशाकडे वळला.
पंडित म्हणाले, मुसलमानांचे सैन्य पळवून लावून शिवाजीने शीघ्र दाभोळ घेतले, म्हणजे जिंकले. तसेच चिपळूण आपल्या हस्तगत केले आणि संगमेश्वरही अनायासे घेतले आणि अहो सर्व राजापूरही पाताळापर्यंत खणून काढले, सर्व साठे घेतले आणि नागरिक कैद केले. तसेच स्वसामर्थ्याने समुद्रास आपला मांडलिक केले, म्हणजे त्याच्यावर आपली सत्ता स्थापन केली. अशा प्रकारे शिवाजीने वैराने देश व्यापला. हे जाणून त्यावेळी आदिलशहाने कोणता उपाय योजला?
कवींद्र म्हणाला, तो आमचा उघड शत्रू राजापुरावर चालून जात असताना त्यास त्या अत्यंत दुर्गम अरण्य मार्गात तू सूर्यराजा अडविले नाहीस. बरे, ते राहो. आता तो आमचा उन्मत्त शत्रू परतून जवळ आला आहे, तेव्हा त्यास तू कोड. याप्रमाणे दुःखित आदिलशहाने शृंगापूरचा राजा सूर्याजीराव यास हुकूम पाठवला. पंडित म्हणाले, त्यावेळी त्या आदिलशहाने सर्व सेनापती सोडून त्याच राजाची योजना त्या कामावर का केली? कवींद्र म्हणाला, शिवाजीनेच पूर्वी पराभूत केलेले रुस्तुमादी सरदार त्याच्याशी लढण्यास समर्थ होणार नाहीत असा मनात विचार करून अरण्याच्या मध्यभागी राहणाऱ्या व पायदळ बाळगणाऱ्या त्याच राजाची योजना, असे म्हणतात ते काम कठीण असतानाही त्यावर केली. तेव्हा त्या अत्यंत अभिमानी व पराक्रमी राजाने आदिलशहाच्या आशेवरून हत्ती मदाने सिंहाशी जसे वैर करतो तसे मदाने शिवाजीशी वैर धारण केले. शिवाजीने दुर्गम मार्ग साफसूफ करण्याच्या इच्छेने संगमेश्वरी ठेवलेले ते सैन्य त्याने आपले सैन्य घेऊन सत्वर वेढले. पुष्कळ पायदळाच्या साह्याने शिवाजीचे मोठे सैन्य मध्यरात्री वेढून दुर्दैवाने लढू इच्छिणारा तो सूर्याजीराव पुष्कळ वेळ मेघाप्रमाणे गर्जना करू लागला. गरुड जसा नागांचा फुसकार सहन करीत नाही तशी प्रचंडपणे कानी पडलेली ती त्याची गर्जना त्या समयी तानाजी प्रभृती योद्ध्यांनी सहन केली नाही. तेव्हा अतिशय भ्यालेला निळकंठ राजाचा पुत्र जो हतभागी पिलाजी, त्याने प्रभावलीच्या राजास जणू काही यश देण्यासाठीच लढण्यापेक्षा पळणेच अधिक पसंत केले. कांपरे भरलेल्या, अतिशय धापा टाकणाऱ्या, हातातील तरवार खाली टाकून पळत सुटलेल्या अशा त्या पिलाजीस ताबडतोब कित्येक पावले जाऊन मालुसरेने स्वतः हातात धरले व त्याचा उघड धिक्कार केला. मालुसरे म्हणाला, या युद्धात मी तुझ्या साह्यकर्ता आहे. तू आपल्या लोकांस टाकून पळत सुटला आहेस ही खेदाची गोष्ट होय. पूर्वी तुझ्या बढाया मारीत होतास त्या तुझ्या बढाया हे सेनापती कोठे गेल्या? अभीष्टदात्या शिवाजीने ज्या तुला मोठेपण देऊन पाळिले तो तू सेनापती आज सैन्य टाकून पळून जात आहेस आणि अरे तुला त्याची खंतही वाटत नाही? असे बोलून त्या घाबरलेल्या पिलाजीस आपल्या सन्निधी दोरखंडाने दगडास पक्का बांधून ठेवून तेथे लगेच आपले शौर्य शूरांस पदोपदी दाखवीत नाचू लागला. ठार केलेल्या शत्रूकडील वीरांच्या रक्ताचे पूर वहाव्यास लावणारा व प्रचुर युद्धशोभारूपी सुंदरीच्या कानातील अलंकार असा तो तानाजी मालुसरे युद्धामध्ये चमकू लागला व त्याच्या तेजाने त्या रात्री सूर्य उत्पन्न झाला.
तेव्हा आपण केलेल्या जयघोषाने ज्यांनी मेघांचा ध्वनी लोपावून टाकला आहे, ज्यांच्या हातात तरवारी चमकत आहेत व जे पदोपदी मारण्यास उद्युत झाले आहेत, अशा शत्रूच्या प्रचंड गर्दीमध्ये न गोंधळणाऱ्या व उत्तम तिरंदाज सैनिकांनी त्याचे रक्षण केले. सज्ज हो, हाण, दे, धांब, फेक, पोहोचव, वाचव, टाक, सोड, पळ, ने, परतव, पहा, फोड, तोड, घे, पाड, मार असे तेथे मोठ्याने ओरडणाऱ्या व एकमेकांवर धावून जाणाऱ्या दोन्हीकडील योद्ध्यांचा वर्णनीय ओरडा झाला. चकाकणाऱ्या रत्नजडित अंगठ्यांच्या चकाकीने ज्यांच्या नखांची कांती चित्रविचित्र झाली आहे अशी हातं, पगडी पडलेली मुंडकी, दाट पडलेले हात पाय आणि विजेप्रमाणे चमकणाऱ्या तरवारींनी तुटलेले व ज्यांवर पुष्कळ रक्तप्रवाहाचे संचय झालेले आहेत असे दुसरेही अवयव यांच्या योगे ती भूमी दुर्गम झाली. मग रात्र संपत लागले असताना सूर्याचे किरण जसे अंधकार नाहीसा करतात, तसे शिवराजाच्या योद्ध्यांनी पूर्ण पराभूत केलेले शत्रुसैन्य तत्काळ नाहीसे झाले, म्हणजे पळाले. मग ते शत्रू राजाकडील श्रेष्ठ सैनिक लगेच पळून गेले असताना नवीन मेघाप्रमाणे गर्जना करणाऱ्या दुंदुभीबरोबर मालुसरे गर्जना करू लागला.